खाली शाखेपर्यंत अशोक चव्हाणला पुढे बोलवा अजून.
या अशोक पुढे घ्या आता.
आपली निशाणी.
राजन विचारे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजन विचारे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजन विचारे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अपनी निशानी
मशाल मशाल मशाल.
अपनी निशानी
मशाल.
अपनी निशानी.
मशाल मशाल मशाल.
करतो तिथे निघायचं.
चांदणी चौकामध्ये.
चांदणी चौकामध्ये.
ओके हो.
त्याच्यानंतर मग सरळ जायचं.
सरळ सरळ चला आता पुढे चला, पटाने चौक चला.
त्याच्यानंतर सरळ जायचं, त्याच्या खाली झेंडा
राजन विचारे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजन विचारे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अपने निशानी
मशाल मशाल मशाल.
राजन निशानी
मशाल मशाल मशाल.
इंडिया महाविकास आघाडीचे, इंडिया महाविकास आघाडीचे, इंडिया महाविकास आघाडीचे. राजन विचारे साहब आगे बढ़ो, राजन विचारे साहब आगे बढ़ो.
मशाल, हमारे मौसी के निशानी मशाल, महाविकास आघाड़ी के निशानी.
असं करणारा दे ना मला थोडं टाइम.
राजन विचारे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजन विचारे साहब
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोई नहीं है टक्कर में है.
राजन.
निशानी
मशाल मशाल मशाल.
निशानी
मशाल मशाल मशाल.
राजन विचारे साहब आगे बढ़ो, राजन विचारे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आघाडीचे ज्या सर्व ठिकाणी मशालीची रॅली आम्ही काढलेली आहे, या ठिकाणी लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार राजन विचारे इंडिया महाविकास आघाडीचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अ, निवडणुकीला उभे आहेत. वीस येत्या वीस तारखेला या ठिकाणी मतदान होणार आहे. रो- राजन विचारे यांच्यासमोर यांच्यासमोर मशाल हे चिन्ह आहे, त्याच्यासमोरचं बटन दाबून त्यांना मोठ्या मताने विजय करून या पाचपाखाडी कोपरी पाचपाखाडी भागामध्ये जो विकास राहिलेला आहे, या झोपडपट्टीचं पुनर्विका पुनर्विकास होणं गरजेचं आहे. पाण्याची समस्या आहे. या ठिकाणी शिट्टी तलावाला डम्पिंग ग्राउंड म्हणून लोकांची अ, अवस्था खराब झालेली आहे. या सर्व विषयाच्या संबंधात आपल्याला जर खरा न्याय मिळायला पाहिजे असेल तर राजन विचारेंना मोठ्या मताने निवडून द्या, असं आवाहन या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी पाचपाखाडी भागामध्ये फिरून फिरून मशाल रॅलीच्या माध्यमातून सांगतो आहे.